Smart Ahmednagar News.
पावसाचे पाणी मिल्लतनगर सेक्टर तीन मधील नागरिकांच्या घरात घुसले. पालिका प्रशासनाने वेळीच या पाण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर भव्य मोर्चा. जिशान शेख, श्रीरामपूर. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचे पाणी मिल्लतनगर येथील सेक्टर नंबर तीन मधील नागरिकांच्या घरात घुसल्याने मोठी तारांबळ उडाली आहे. पावसाचे पाणी सुयोग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने योग्य नियोजन केले नसल्याने मिल्लतनगर वासियांना नेहमीच पावसाळ्यात अशा समस्यांचा सामना करणे भाग पडत आहे. आणखी चार दिवस पाऊस होणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज असल्यामुळे संबंधित नगरपालिका प्रशासनाने तात्काळ सदरील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने प्राथमिक स्वरूपाची मोहीम हाती घ्यावी आणि मिल्लतनगर वासियांना दिलासा द्यावा, अन्यथा त्रस्त मिल्लतनगर वासियांना बरोबर घेऊन दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर मोर्चा नेला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जिशान शेख यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात दिला आहे.
Smart Ahmednagar News.